मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील वडूज नगरपंचायत नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे आणि परिवार गेली 30 वर्ष झाली गौरी गणपतीचा उत्सव परंपरेनुसार साजरा करीत आहेत. यावेळी वर्षातून एकदा महिला घरी घेऊन हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात पार पाडित असतात. दरवर्षी नाविन्यपूर्ण ऐतिहासिक धार्मिक काहीतरी वेगळा देखाव्याचा विषय लोकांच्या पुढे घेऊन येत असतात. 12 बलुतेदार बालाजी ज्योतिबा अयोध्येचे राम मंदिर असे नवीन विषय घेऊन देखावे सादर केले जातात. चालू वर्षी हुबेहूब अतिशय सुंदर असा औरंगजेबने छत्रपती संभाजी महाराज यांना केले नजरकैद हा धर्मवीर गड देखावा सादर केला आहे. हा देखावा पाहण्यासाठी लहानापासून ज्येष्ठ नागरिक आवर्जून हजेरी लावत आहेत. देखावा तयार करीत असताना मनामध्ये इतिहास जागा झाला आणि सुंदर कलाकृती तयार झाली, अशा नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे यांनी भावना व्यक्त केल्या. मंडळी, आपण हलते चालते देखावे खूप पाहिले असतील, पण औरंगजेबने छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलेला देखावा खरोखरच इतिहासाच्या त्या आठवणी जाग्या करून देत आहे असं म्हणावे लागेल. अशा तऱ्हेने मंडळी 30 वर्ष झाली गौरी गणपती आणि देखावे उत्सवाची परंपरा बनसोडे परिवार चालवत आहेत. पाहुयात मायभूमी न्यूज ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत वडूजमध्ये. इथे रेश्मा बनसोडे नगराध्यक्षा यांच्या घरी आपण आलो आहोत. त्यांनी एक सुंदर देखावा सादर केला आहे संभाजी महाराजांचा. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांना कल्पना का सुचली. बोला.
नमस्कार, मी सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, वडूज नगरपंचायत नगराध्यक्षा. आज बरेच वर्ष झाली, एक 30 एक वर्ष झाली की आम्ही घरी गौरींचा देखावा करतो.
अच्छा.
त्यानिमित्ताने आपल्या वर्षातून एकदा लोक घरी येतात आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम उत्साहात पार पडतो.
अच्छा.
आमच्या वर्षातला सगळ्यात मोठा सण म्हटलं तर गौरी गणपतीचा सण.
अच्छा.
आज आपल्या घरी लक्ष्मी येतात, लक्ष्मींच्या बरोबर उत्साहाचं वातावरण, गणपती येतात, गणपतीबरोबर जे उत्साहाचं वातावरण तयार होतं. आणि एक मी सांगेन की प्रत्येक वर्षी वेगळा विषय घेऊन आम्ही लोकांच्यापर्यंत त्या भावना किंवा ते डेकोरेशनच्या स्वरूपात आम्ही लोकांच्यापर्यंत आणतो.
अच्छा.
अगदी 12 पोलतेदारांचा विषय असू द्या, सगळे देव अगदी ज्योतिबा असू द्या किंवा बालाजीची मूर्ती असू द्या, तिरुपती बालाजीची मूर्ती असू द्या, किंवा आपल्या गेल्या वर्षीच आपण अयोध्येचं राम मंदिर केलं होतं.
अच्छा.
अयोध्येचं आपण एवढ्या लांब जाऊ शकत नाही, अगदी वयस्कर लोक असतील तर त्यांना बघण्याची इच्छा खूप असते पण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. अशा ह्या सगळ्यामुळं आपण एक त्यांची प्रतिकृती तयार केली होती आणि लोकांचा खूप उत्साह मिळाला आपल्याला त्याचबरोबर यंदा आपण वेगळं काहीतरी करूया, जेणेकरून लहान मुलांपासून मोठ्या वयोवृद्धांपर्यंत जो शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, संभाजी महाराजांचा इतिहास आहे, तो मुलांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, मुलांचा तो रक्तारक्तात भिनला पाहिजे.
हां. अच्छा. बरोबर.
ह्याच्यासाठी आपण हा विषय निवडला.
अच्छा.
आणि आज म्हणजे मी डेकोरेशन करत होते, मी डेकोरेशन करत गेले, पण त्या डेकोरेशनमध्ये त्यांची संभाजी महाराजांची प्रतिकृती ॲटोमॅटिक तयार झाली.
अच्छा. अच्छा.
कशी झाली हे मलाही जाणवलं नाही, पण ज्यावेळी पूर्ण झाली त्यावेळी माझ्या स्वतःच्या डोळ्यात पाणी आलं की आपण काहीतरी थोडंसं वेगळं करू शकलो.
अरे वा.
आणि माझं तर एक खरंच मत पडेल की लहानापासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने येऊन ह्या डेकोरेशन बघण्याचा लाभ घ्यावा आणि उत्साहात कार्यक्रम पार पाडावा.
अच्छा.
आणि मला असं वाटतंय, म्हणजे मी बघितलं नाही पण हलते देखावे भरपूर झाले, पण गौरी गणपतीच्या समोर असा देखावा संभाजी महाराजांचा ही प्रतिकृती मला वाटते पहिल्यांदाच इथं समोर तयार झाली असेल.
हां. अच्छा.
आणि आवर्जून लोकांनी येऊन ह्याला भेट देऊन बघावं एवढी माझी अपेक्षा आहे. रात्रीच आपल्या या राज्याचे मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या सुविद्य पत्नी येऊन आपल्या या डेकोरेशनला भेट देऊन गेल्या, बघून गेल्या.
अच्छा. अच्छा.
अक्षरशः बघताना त्यांचे अश्रू अनावर झाले त्यांना, म्हणजे त्यांच्या अंगावरती शहारे उभे राहिले.
अच्छा.
एवढं बघण्यासारखं डेकोरेशन आहे. त्या आवर्जून वेळ काढून आल्या. तुम्ही सगळ्यांनी वेळ काढून बघण्यासाठी या, कधी या वेळ मिळेल त्या त्रास दिला गेला. त्यावेळी औरंगजेब चिंतेत बसला होता. तो म्हणत होता की माझ्या पोटी असा मुलगा का जन्माला आला नाही, आणि म्हणजे तुम्ही धर्म बदला. संभाजी महाराजांनी एकच सांगितलं की प्राण गेले तरी चालतील पण धर्म बदलणार नाही. धर्मासाठी प्राणही गमावू शकतो.
अच्छा.
आणि त्यांचा आदर्श घेऊन आपणही सर्वांनी त्यांच्या आदर्शाचं पालन करावं.
तर आता तुम्ही किती वर्षापासून वेगवेगळे विषय हाताळताय?
आम्ही 30 वर्ष झालं. माझे मिस्टर श्रीकांत बनसोडे ते पण कार्यकारी नगरसेवक होते.
अच्छा. हां. अच्छा.
तेही मला मदत करू लागतात. माझी मुलं, सासू सासरे सगळ्यांना उत्साह आहे, सगळे करू लागतात. माझ्या लग्नाच्या अगोदर आमच्या दोन्ही नंदा त्याही करत होत्या.
हां.
30 वर्षाची परंपरा आमच्या घरात गौरी गणपती डेकोरेशनची आहे आणि प्रत्येक वर्षी वेगळा विषय तुम्हाला बघायला भेटेल आमच्या घरी.
अच्छा. तर अशा तऱ्हेने इथे वडूज येथे खूप छान असा देखावा दरवर्षी पार पडत आहे आणि यावर्षी संभाजी महाराजांची एक चांगलाच विषय त्याने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा तऱ्हेने आणि लोकांची चांगलीच इथे गर्दी पाहण्यास होत आहे आणि याचा देखाव्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.